गेल्या काही वर्ष मिरज तालुक्यातील कुपवाड मंडल कृषी कार्यालयाअंतर्गत सांबरवाडी काकडवाडी इथं कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत असणारे माननीय श्री अनिल ननवरे यांची बदली झाल्यानं परिसरातील शेतकऱ्यांच्या दैनंदिन कामकाजात त्यांची एक पोकळी निर्माण झाल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. सदैव शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येणारे माननीय अनिल ननवरे हे शासनाच्या प्रत्येक योजना शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असत. आणि गावांमध्ये आपल्या गावाला कृषी सहाय्यक कोण आहे हे माहीत नसताना माननीय श्री अनिल ननवरे हे मात्र नित्यनियमानं सांबरवाडी व परिसरातील आपल्या जबाबदारी असणाऱ्या गावांमध्ये दररोज हजेरी लावून शेतकऱ्यांना सर्वतोपरी शासकीय योजनांचे महत्त्व सांगून त्या मिळवून देण्यापर्यंत जातीनं सहकार्य करत असत. त्यांच्या कार्यकाळात शासकीय योजनांसंदर्भात अनेक शेतकरी मेळावे, सांबरवाडी व परिसरात अनेक औषध शेततळी, शेतकऱ्यांना कृषीपूरक अवजारे, खते, औषधे, बी बियाणे यांचा लाभ झाला. चालू खरीप हंगामाच्या सुरुवातीला अनिल ननवरे साहेब यांनी अनेक शेतकऱ्यांना पेरणीसाठी लागणारे बियाणे उपलब्ध करून देण्यासाठी स्वतःहून हेलपाटे घालून चांगल्या पद्धतीनं मदत केली होती. या परिसरात ड्रोनद्वारे औषध फवारणीचा उपक्रम पहिल्यांदाच त्यांच्या कारकिर्दीत पार पडला. त्यामुळे शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थानं मित्र असणारे व कोणतंही थातुरमाथूर कारण सांगून शासकीय नोकरी आहे म्हणून दांडी न मारता सदैव शेतकऱ्यांच्या सेवेत असणारे कृषी सहाय्यक अनिल नन्नवरे यांची बदली झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारे नाराजीचं वातावरण पाहावयास मिळत असून त्यांच्या कार्यपद्धतीची आठवण दररोज अनेक शेतकरी काढत असल्याचं दिसून येत आहे. आता नवीन कृषी सहाय्यक कोण आणि केव्हा व कुठे भेटणार याचा मात्र परिसरातील शेतकऱ्यांना दररोज शोध घ्यावा लागणार असणार असल्याचं भविष्य सध्या तरी दिसत आहे.